संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत आणि रोज नवीन नावही समोर येत आहेत. आता पुन्हा एक व्यक्तीची यात एंट्री झाली आहे. walmik karad सध्या सीआयडीच्या कोठडीत आहे. सीआयडीकडून वाल्मिक कराडशी संबंधित लोकांची सखोल चौकशी केली जाते. त्यासोबतच फरार आरोपी सुदर्शन घुलेशी संबंधित लोकांनाही तपासासाठी बोलवलं जात आहे. दुसरीकडे संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखही तपासाची माहिती घेताना दिसत आहेत. या संदर्भात बीड पोलीस स्टेशनमध्ये सध्या अनेकांचं येणं जाणं सुरू आहे. त्यावरूनच आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. याच दरम्यान संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी थेट पोलीस अधीक्षक यांनाच एक पत्र लिहिलं. त्या पत्रात त्यांनी म्हटलं की बीड पोलीस स्टेशनला गेलो असता खंडणी प्रकरणी आरोपी असलेले walmik karad यांना भेटण्यासाठी कोरेगावचे माजी सरपंचपती बालाजी तांदळे हे आले आणि थेट पोलीस ठाण्यात गेले. त्यांनी मला विचारलं, तू इथे काय करायला, सीआयडीवाले कुठे आहेत? आणि walmik karad यांना ठेवण्यात आलेल्या कोठडीकडे ते गेले. दोन मिनिटांमध्ये परत आल्यावर मी म्हटलं, तुम्ही त्या सहा तारखेच्या दिवशी पवनचक्की वादाच्या ठिकाणी होतात. तर तो मला म्हटला, आरोपी मीच पकडले आणि माझ्या भावाची हत्या करणाऱ्या सुदर्शन घुले याचा फोटो दाखवला आणि अरेरावी केली, तसेच संतापजनक माझ्याशी वागला. ही घटना महिला पोलीस अधिकारी रेडेकर यांना सांगितली तर त्याने हुज्जत घातली आणि आपण सीआयडी सोबत आलो आहोत असं सांगितलं. तेव्हा बालाजी तांदळे यांच्यावर कारवाई करण्याचा विषय काढता त्या ठिकाणी असलेले एपीआय दराडे यांनी आवाज कमी करून बोला असं उलट रेडेकर यांनाच बोललं आणि तांदळे यांना बाजूच्या रूममध्ये बसवून नंतर सोडून दिलं. ज्या ठिकाणी आरोपी आहेत अशा ठिकाणी असे लोक येतात कसे? खून करणारे मुख्य आरोपी अद्याप सापडले नाहीत आणि मला त्या घुले नामक आरोपीचा फोटो दाखवणे म्हणजे मला दहशतीखाली घेत होता अशी माझी तक्रार आहे. अशा लोकांनी थेट कोठडीपर्यंत येण्याने माझ्या भावाच्या हत्येचा निकाल कधी लागणार? तपास कामाला प्रभावित करण्याचा हा प्रकार तर नसावा अशी शंका या ठिकाणी मला आलेली आहे. या संदर्भाने आपण बालाजी तांदळे यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी मी करत आहे. यावेळी एपीआय दराडे यांनी तांदळे यांना पाठीशी का घातले? दराडे आणि तांदळे यांचं संगनमत असून त्यातून तपास प्रभावित होत असेल तर आरोपींना शासन होणार नाही. यासाठी बालाजी तांदळे व एपीआय दराडे यांची चौकशी अपेक्षित असून यांना walmik karad यांच्यापासून दूर ठेवावे अशी माझी मागणी आहे. अशा प्रकारे बीड पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यासोबत घडलेला प्रकार संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सांगितला. यानंतर खरंच असं काही घडलं का? बालाजी तांदळे कोण अशी चर्चाही रंगली. कारण वाल्मिक कराडला अटक केल्यापासून पोलीस स्टेशनमध्ये अनेक घडामोडी घडताना दिसतात. यावर बालाजी तांदळे यांना विचारणा केली असता आपण वाल्मिक कराडला भेटलो नसल्याचंच तांदळे यांनी म्हटलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातील काही आरोपी अद्याप फरार आहेत. त्या फरार आरोपींसंदर्भात काही माहिती आहे का? या संदर्भात मला सीआयडीने बोलावलं होतं, मात्र मी वाल्मिक कराडला भेटण्यासाठी गेलो असेल तर त्या कोठडीतील सीसीटीव्ही तपासा.
मी खोटं बोलत असेल तर सी सी टी व्हीत काय ते दिसेल, असं बालाजी तांदळे यांनी स्पष्ट केलंय. अशा प्रकारे आपण चौकशीसाठी तिथे गेलो होतो, त्यावेळी धनंजय देशमुख भेटले आणि दोघांमध्ये संवाद झाला. दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचं बोललं जात आहे. तिथेच दराडे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याने मध्यस्थी केली असंही सांगितलं जात आहे आणि त्यातूनच हा प्रकार घडला. मात्र वारंवार आरोपी वाल्मिक कराडबाबत पोलीस घेत असलेल्या भूमिकेवरून संशय देखील व्यक्त केला जातोय. आता खरंच बालाजी तांदळे हे तिथे चौकशीसाठी गेले होते का, आणि गेले होते तर त्यांनी walmik karad याची भेट घेतली का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हा प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.